निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी लागला त्याच दिवशी संध्याकाळी मी मुंबईला गेल्यामुळं आपल्याशी मी सविस्तरपणानं बोलू शकलो नाही परंतु आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या समस्त मतदारांचे मी आभार मानतो रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो सिंधुदुर्गमध्ये देखील मी गेलेलो होतो अशा पंधरा महायुतीच्या जागा आम्ही लढलो होतो आणि पंधरापैकी चौदा जागा या महायुद्धनं ह्या संपूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये जिंकलेल्या आहेत म्हणून मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत सरकार स्थापन झाल्यानंतर त्या सगळ्या अपेक्षा विकासात्मक आम्ही पूर्ण करू हा देखील शब्द देतो यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील आमचे सगळे शेतकरी बांधव असतील ज्येष्ठ नागरिक असतील आणि विविध जाती धर्माचे सर्व मतदार असतील त्यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारवर विश्वास टाकला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जागा या विधानसभेच्या निवडून आलेल्या आहेत ते देखील आपण बघितलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की विकासात्मक जबाबदारी आमच्या सगळ्यांवर पडलेली आहे ती विकासात्मक जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही पार पाडू आता झाल्यानंतर अपूर्ण जी रत्नागिरी जिल्ह्यातली कामं आहेत त्याचा देखील मी आढावा घेतला त्याच्यामध्ये थ्री मल्टीमिडिया शो असेल प्राणी संग्रहालय असेल आपलं एस टी स्टँड असेल जिल्ह्यातली एस टी स्टँड असतील जिल्ह्यातल्या शिवसृष्टी असतील या सगळ्यांचा मी आताच जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आढावा घेतला त्याच्यामध्ये सगळी कामं दोन महिन्यामध्ये पूर्णत्वाला जातील अशा पद्धतीचं चित्र प्रशासनानं मला सांगितलेलं आहे आणि हा विकास झाला म्हणजे जिल्ह्याचा विकास संपूर्ण आहे तर पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक रत्नागिरीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले पाहिजे या पद्धतीचा एक आराखडा जो आम्ही पूर्वी तयार केलेला होता त्याची तंतोतंत अंमलबजावणी आम्ही करू आचारसंहिता देखील संपलेली आहे त्याच्यामुळं काही दिवसानंतर माझ्या मतदारसंघाचा आणि जिल्ह्यातल्या काही भागामध्ये आभार मानण्यासाठी मी स्वतः मतदारांकडे जाणार आहे कारण शेवटी मी मतं मागायला जातो त्यांनी भरभरून दिल्यानंतर त्यांचे आभार देखील मानले पाहिजे त्या आभाराचा दौरा सुरू होईल आणि विशेषतः तिन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटन वाढावं वा, औद्योगिक क्षेत्र वाढावं औद्योगिकरण वाढावं वा। यासाठी आमचा प्रयत्न राहील रत्नागिरीमध्ये जे दोन मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत व्ही आय टी सेमी कंडक्टर आणि ध्रुबाई अंबानी डिफेन्स क्लस्टर याची देखील लवकरात लवकर अंमलबजावणी करून आम्ही सुरू करू टाटा स्किल सेंटरचं काम जे सुरू झालेलं आहे ते देखील सेंटर लवकरात लवकर सुरू करू आणि ज्या ज्या काही कमिटमेंट रत्नागिरी जिल्ह्यासाठी होत्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होत्या रायगडसाठी होत्या त्या सगळ्या सरकार आल्यानंतर टप्पट आम्ही पूर्ण करू उपमुख्यमंत्री होणार आहे प्रचारामध्ये देखील सांगितले की सोशल मीडियावर येणाऱ्या बातम्या सगळ्याच घरी धरून पाहून पुढे चालू आहेत सरकार स्थापन करण्याच्या संदर्भातले सगळे निर्णय हे शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी मानवी एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत बातमी काय चालली त्याच्यावर मला काहीच बोलायचं नाही परंतु आमचे नेते हे एकनाथ साहेब आहेत मी शिवसेनेमध्ये काम करतो त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि म्हणून ज्या पक्षाचा कार्यकर्ता असतो त्या पक्षाचा नेता हा मोठ्या पदावर बसावा ही प्रत्येकाची इच्छा असते आणि तीच माझी इच्छा महाविकास आघाडीमध्ये दोन दिवसामध्ये नियम आंदोलन करणार महाराष्ट्रावर खरोखरच आता दुसरं काय करणार काहीतरी दाखवलं पाहिजे पण कालच सुप्रीम कोर्टानं पाहिजे काय आहे आता सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये जाऊन आंदोलन जर कोण करत असतील तर त्यांना भरपूर वेळ आहे ना आता फक्त ह्या सगळ्या वेळामध्ये आपले जे निवडून आलेले आहेत ते दुसरीकडे जाणार नाहीत त्याची खबरदारी त्यांनी घ्यावी मतदारसंघामध्ये सुरुवातीला आपलं निकालांतर आपलं काय मत बनलं निकालांतर मिळाले मतदार एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यामध्ये आमचं चांगलं काम केलं महायुतीचं काम केलं पण काही लोकांनी केलं नाही हे मात्र नक्की निश्चित आहे आणि दुर्दैव असं आहे की ज्यांनी केलं नाही ते काल भाजपाच्या एका बैठकीच्या व्यासपीठावर होते ते तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे परंतु हे महायुतीसाठी योग्य नाही असं माझं मत आहे निवडणुका होऊन गेल्या ज्यांनी आमच्या विरोधामध्ये प्रचार करायचा त्यांनी प्रचार केला काही लोकांनी नातेसंबंध जपले हा एक पुढचा भाग आहे परंतु पक्षामध्ये शिस्त असली पाहिजे हा मेसेज जिल्हा परिषद पंचायत समितीला जाऊन उपयोगाचा आहे कारण शेवटी ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत सगळ्या निवडणुका जर आपल्याला महायुतीनं लढायच्या असतील तर पक्ष महत्वाचा आहे आणि मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जसं मी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो तसं संघाच्या सगळ्यात ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये जाऊन पहिल्यांदा आमच्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा देखील वाटा आहे त्यामुळे संघाच्या लोकांना देखील पदाधिकाऱ्यांना देखील आणि संघाला मानणाऱ्या देखील मंडळींना मी मनाबरोबर धन्यवाद देतो परंतु बी जे पीच्या बहुसंख्य लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं काम केलं म्हणून मग अशी सांगितली काही दुर्दैवाच्या गोष्टी असतात ते घटना घडलेली आहे की गर, काल भाजपाच्या कार्यकारणीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये जाहीरपणानं आमच्या विरोधात प्रचार करणारी जी काही मंडळी होती ती व्यासपीठावरनं मार्गदर्शन करत होती भाजपाचा जरी भाग असला तरी हे महायुतीच्या दृष्टीनं पोषक नाही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची माझी भूमिका आहे कोणी माझ्यावर आक्षेप घेतला कोणी माझ्यावर टीका केली कोणी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला राजकीय जीवनामध्ये काय मी त्यांना टार्गेट केलं पाहिजे अशातला भाग नाही मी माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असं काही केलं नाही जर माझ्या विरोधामध्ये काम करून त्याला शांत झोप लागली असेल तर आनंदाची गोष्ट आहे ना एखाद्या माणसाला गोळी न घेता चांगली झोप लागते आणि त्याचं कारण उदय तर असंच त्यांनी करत इतिहासामध्ये काय झालंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री केंद्राची कॅबिनेट मंत्री पदाची ऑफर होती ती देखील नाकारली आहे आणि एकनाथ शिंदे नाराज आहेत एकनाथ शिंदे साहेब हे नाराज नाही त्यांनी स्वतः परवा रात्री ट्विट करून महायुती ही भक्कम आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा सारखा संयमी आणि संवेदनशील आणि भावना प्रधान नेता होऊ शकत नाही हे मी त्यांना जवळून ओळखतो म्हणून सांगतो त्याच्यामुळं मला असं वाटतं की नाराजी ही सूत्रांची माहिती आहे परंतु एकनाथ शिंदे साहेब तुमचे नेते आहेत मुख्य नेते आहेत आम्ही सगळ्यांनी त्यांना अधिकार दिलेले आहेत त्याच्यामुळे राजकीय रणनीतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतली तो आम्हाला बंधन करत आहे काही मंडळी वेगळी चूल मांडली भविष्यात ते सगळे तुमच्या सोबत येण्यास तयार एक मी अजून त्यांच्याशी चर्चा केलेली नाही परंतु पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि मला खात्री आहे की मगाशी जे बोललो मी एखाद्याच्या विरोधामध्ये असला तरी मी उपद्रव देत नाही मी कोणाची मानहानी करत नाही मी कोणाची बदनामी करत नाही माझ्यावर टीका करणाऱ्या देखील मी चांगल्या पद्धतीने वागतो याची प्रचिती तुम्हाला पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये येईल फार मोठे जिल्ह्यातले उभाट्याचे काही नेते हे आमच्यासोबत आपल्याला आले दिसतील आणि मी परवा देखील सांगितलं की ते येतील संघटना आमची वाढेल परंतु आज जे जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे ते शिवसेनेच्या सगळ्या के पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय राष्ट्रवादीच्या केलं आणि मित्र पक्षांच्या केलं आमचे कार्यकर्ते के देखील अतिशय सक्षम आहेत आणि म्हणूनच काही लोकांची जी इच्छा होती की कि राजापूर किरण सामंत पराभूत व्हावेत उदय सामंत रत्नागिरीतनं पराभूत व्हावेत शेखर निकम तिकडनं पराभूत होतील हे सगळे मनसुबे धुळेला मिळालेले आहेत आणि म्हणून ज्यांच्या मनामध्ये हे होतं त्यांनी आता तरी सुधारलं पाहिजे की आमच्या विरोधामध्ये किती खटाटोक केला तरी मतदार हे आम्हाला आशीर्वाद देतात मतदार हे आम्हाला सहकार्य करतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय काही लोक आमचा अस्त करायला निघाले होते त्यांचा स्वतःचा अस्त झालाय काही साहेब आणि दोन हजार चार ला राजकीय माझा उदय झालेला होता तसा दोन हजार चोवीस ला झालाय आणि तो आता किरण सह झालेला त्याच्यामुळे आमचा अस्त करणारे अस्ताला गेले आहे एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद होते काही भूमिका मांडण्यासाठी मला एकनाथ शिंदेसाहेब हे शिवसेनेचे आमचे सगळ्यांचे नेते परवा जी आपण मीटिंग बघितली असेल मीच त्यांच्या गटनेत्याचा दोन्ही सभागृह मीच हे सांगितलं की कुठच्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेसाहेब जो काही निर्णय घेतील तो आम्हाला बंदकारक राहील त्याच्यामुळे त्यांची भूमिका ही आमची भूमिका सर दुसरीकडे शिवसेनेचे सर्व आमदार निकालानंतर मुंबईत गेले होते त्यांना आता सर मतदारसंघात परतण्याचे आदेश जे आहेत ते शिंदे साहेबांनी दिलेत का नाही मला त्याच्यामध्ये एक अजूनपर्यंत कळलेलं नाही की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विधिमंडळाच्या सगळ्या आमदारांच्या बैठकीला आमदार रत्नागिरी कशी उपस्थित राहतील त्या सिंधुदुर्गात कशी उपस्थित राहतील त्या मुंबईत जायला पाहिजे ते मुंबईला आले काही प्रोसिजर असते ऍफिडेव्हिटची काही पत्रांवरच यायला लागतात त्यांनी केल्या आणि त्या सगळ्या झाल्यानंतर त्यांनी मतदारसंघामध्ये जाऊन आभार मानावं कारण मतदारांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे की आपली जबाबदारी आभार मानण्याचे असे आदेश जर पक्षाच्या नेत्याने दिलेले असतील तर ती एक संस्कृती आहे ना त्याच्यामध्ये वाघं वाटून घ्यायची काही गरज नाही आणि पक्षाच्या नेत्यांना गटनेता बनवण्यासाठी जर बैठक झाली असेल तर विधिमंडळाची एक प्रोसिजर आहे किरण त्यावेळी देखील सांगितलेलं आहे की कुठेही काही लादायचं तिथल्या लोकांवर जबरदस्ती करायची नाही तिथल्या लोकांना जर तो प्रोजेक्ट नको असेल त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं तर बघू तो नको असेल तर लादण्यासाठी आपल्याला येतात हजारची मतं मिळाली चर्चा आहे नेमकं काय एक लाभ माझे नव्हती <laughs> आमची नाही बीजेपीची नाही मित्र पक्षाची मत शिंदे साहेबांची महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आभार असा मिळावा लागेल मनसे पदाधिकाऱ्यांनी असं सांगितलं की महायुतीने आम्हाला फसवलं नाही मनसे नेते असं म्हणतात की महायुतीने आम्हाला फसवलं म्हणजे कसं फसवलं हे पण सांगितलं पाहिजे ना महायुतीने कसं काय फसवलं महायुतीमध्ये येण्याचं आमंत्रण दिलेलं होतं काही जागा सोडण्याचा देखील निर्णय घेतलेला होता परंतु एखाद्या जागेवर आता सदा सरवणकर साहेबांचा जो विषय आहे सदा सरवणकर साहेबांनी जर पहिल्या टप्प्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांना सहकार्य केलं असेल त्या सगळ्या राजकारणामध्ये अंधारात उडी मारली असेल तर त्यांच्यावर अन्याय करणं हे एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये असणारच नाही ना त्याच्यामुळे ती जागा जर कोण मागत असेल तर शिंदेसाहेब सोडणारच नाही तर मला असं वाटतं की कोणी कोणाला फसवलेलं नाही कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल मी लवकरात लवकर संघात काही नव्हते संपर्क नव्हता हो पण आपण काही गेलो का आता हजारपर्यंत कसे गेले त्याला काय कारण असेल असं आपल्याला तर एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की ज्या मी चार निवडणुका आजपर्यंत लढलो त्याच्यामध्ये मला मिळालं मतदान ते प्रत्येक बुथवर जर आपण बघितलं तर आहे तसं राहिलं आज सगळ्या बुथपैकी बासष्ट बुथ मी मायनस आहे बाकी सगळे बुथ मी पुढे आहे तर ह्या बुथचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर मुस्लिम बांधवांमध्ये जो विश्वास संपादन करायला आम्ही पाहिजे होता पुन्हा एकदा यावेळी आम्ही कोणी उतरलो परंतु लोकसभेपेक्षा जास्त मतं आम्ही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये घेतली पण विश्वास संपादन करायला कमी पडलो भविष्यामध्ये आम्ही ते करू पण माझी मुस्लिम बंधू भगिनीला देखील विनंती आहे की ज्या फेक नरेटिव्हवर आपण विश्वास ठेवतो मग शेवटी फेक नरेटिव्ह आता बाजूला पडून थम्पिंग मेजॉरिटीनं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि बाकीच्या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला सांगितले की सगळे पदाधिकारी शिवसैनिक भाजपाचे पदाधिकारी मित्र पक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं होतं आणि विशेषतः संघानं देखील अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं महाराष्ट्रामध्ये लाट आली सुनामी आली यामागचं काल आपण शोधत का इतिहासामध्ये पहिल्यांदा तीन पक्षाला एवढं बहुमत मिळालं यामागचं कारण याचं कारण तिन्ही की माझी लाडकी बहिणी योजना त्याच्यामुळे सहा टक्के मतदान वाढलं होतं त्याच्यानंतर हे सगळे फॅक्टर जे मी सांगितले ते लाडका भाऊ म्हणून स्टायफेंडची स्कीम होती वरिष्ठांना आपण सहकार्य केलेलं होतं ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य केलेलं होतं संघानं मतदानाचा आकडा वाढवण्यासाठी काम केलं तर सगळ्याची परिस्थिती दोनशे चौतीस विरोधकांना स्वतःचा विरोधी पक्षनेता नेमता येऊ नये अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रानं केल्यानंतर ते असं बोलणारच आहे आणि म्हणूनच बघायचं अशी सांगितलं की जे वीस सोळा आणि दहा असं काहीतरी आहे त्यांनी ते कुठं जाणार नाही त्याची दक्षता त्यांनी घ्यावी उमेदवार दोन हजार न पराभूत झालं राजेश बंडलचं परत जोमाने तिथं आम्ही काम करू जे निवडून आले त्यांचं अभिनंदन आहे परंतु आपल्याला आठवत असेल कि उदय सामंत माझ्या मतदारसंघामध्ये आला तर मी रत्नागिरी रत्नागिरीमध्ये येऊन सोडणार नाही असे काही पण मी न जाता काय करू शकतो आपण देखील भास्कर जाधव हे सध्या कोकणातले उद्धव राज ठाकरे आहेत आणि त्यांच्या काही किंवा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या काय मी पहिली गोष्ट सांगतो की भास्करराव जाधव निवडून आले त्यांचं मी अभिनंदन केलं आणि ते समोर न आले तर भेटायचं नाही माझी एक राजकीय संस्कृती त्याच्यामुळं माझी काय त्यांची भेट झालेली नाही पण उद्या जर ते सी मध्ये आले तर त्यांच्याशी बोलणारच आहे हे मला असं वाटतं की राजकीय तत्वाचं वैर आहे माझं काही पारंपरिक त्यांचा उभय नाही त्याच्यामुळे भेटले तर मी शंभर टक्के बोलणार आहे पण मी निवडणूक झाल्यानंतर माझी त्यांची त्या ठिकाणी भूमिका अशी आहे की आता आघाडीमधून बाहेर पडावं अशी भूमिका मांडली गेलेली पाहायला मिळते काय सांगायचं मांडली हो त्यांचा अधिकार पण ते बाहेर पडून जाणार होते स्वतंत्र बाहेर पडते कुठे एकत्र लढवा स्वतंत्र निवडणूक लढवावी असं हा जर मनसूबा असेल तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये काय बोलले आज म्हणणं काहीतरी सिक्वेन्स ठेवले पाहिजेत ना काल आपण काय जे बोललेलो आहोत त्याचा रेफरन्स घेऊन आज बोललं पाहिजे काल त्याच्या वेगळंच सांगितलं होतं आम्हाला सल्ला दिला होता हे पण काल मी सांगितलं होतं की आमच्याकडे काय काय चाललंय हे बघण्यापेक्षा तुमचे सोळा वीस दहा काय जे आहे ते कसे राहतील आपल्याकडे सहा महिने त्याच्यावर तुम्ही जास्त एफर्ट्स घेतले पाहिजे आणि आता त्यांची मागणी काय आमच्या एखाद्या पक्षाला कमी आमदार आले असतील पण आमचे सगळे मिळून विरोधी पक्ष नेता करा सगळे मिळून विरोधी पक्ष नेता करायचे की नाही याच्यावर पहिले लक्ष द्यायला पाहिजे विरोधी पक्ष नेता म्हणजे आता एलिजिबल कोणी नाही मला माहित मी जे मला जे सांगितलं जातं ते मी ऐकतो अठ्ठावीस प्लस असल्यानंतर विरोधी नेता होतो अठ्ठावीस प्लस नाहीच कोणाचं लोकशाही आहे कारण निवडून आल्यानंतर सुद्धा लोकांच्या विजयोत्सव नाहीये कारण काही काही लोकांना ते मान्य नाहीये पडलेच त्यांच्याकडे सन्नाट आहे जे पडलेच त्यांच्याकडे सन्नाट आहे पवार साहेबांनी काय सांगितलं पवार साहेबांनी काय सांगितलं माझं म्हणणं काय कि ज्या व्यक्तीनं पन्नास पंचावन्न वर्ष राष्ट्रीय कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रात झाले त्याचं म्हणणं ऐकलं पाहिजे त्या व्यक्तीचं म्हणणं ऐकलं पाहिजे ते काय म्हणाले आता सन्नाटा कुठे सन्नाटा पडले त्यांच्याकडे सन्नाटा आमच्याकडे कशा साहेब काही दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार महाराष्ट्र सहानुभूती होत नाही पण निवडणुका सहानुभूतीवर जिंकता येईल जिंकता येईल दाखवून याच्याशी अजिबात सहभाग देशभातीवर काय यांच मुद्दा असा आहे की मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागेल हा फेक मॅरिटी होता आणि संविधान बदलावं लागेल हा दुसरा फेक मॅरेटिव्ह होता त्याच्यामुळं केंद्र सरकार मध्ये त्या महायुतीच्या जागा त्याचं कारण हे मुख्यमंत्री आताच मी आपल्या माध्यमात बघितले की दिल्लीचे भाजपाचे काही नेते मंडळ इथे येत आहेत आणि तिन्ही नेते सक्षम आहेत ना तिन्ही नेते एकत्र बसतील आणि शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली का किंवा भाजपला त्यांनी राष्ट्रवादीने थेट पाठिंबा दिल्यामुळे दोन हजार चोवीस ला आहे दोन हजार चौदा ला काय झालं गोष्टी दोन हजार चौदा ला ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांनी थेट पाठिंबा दिला शरद पवार साहेब त्यांनी विरोधामध्ये सिच्युएशन आपण कम्पेअर कशी करू शकतो इथं मित्र पक्ष असणाऱ्या एका पक्षानं पाठिंबा दिला आणि महायुतीमध्ये तेच नाव शिंदेसाहेबांनी देखील हेच सांगितलंय महायुती अभेद्य आहे त्याच्यामध्ये पाठिंबा द्यायची गरज नाही महायुतीतच आम्ही लढलो आमचा सीटचं वाटप देखील महायुती म्हणूनच झालेलं आहे त्याच्यामुळे महायुतीचा जो पण मुख्यमंत्री असेल महायुतीच असणार आहे महायुतीचा विरोधातला माणूस येऊन पाठिंबा देतो ते पाठिंबा लागतो जिल्हाध्यक्ष राजेश राव असं सांगितलंय की आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्ष पदा पंचायत समिती सभापती पद हवं म्हणजे भाजप कार्यरत नाहीये

मला झेंडतील असेल विचारा मला पाच वर्ष मुख्यमंत्री राहणार की अडीच वर्ष तुम्हाला झेपीला खरोखर मुख्यमंत्री कोण हवा तुम्हाला नाही ऐकलं त्याच्यावर पण मी सांगितलं ते पण सांगितलं मुख्यमंत्री माझी नाडकी चर्चा बघा गुंडाळणार मला मुख्यमंत्री मॅडम एअरपोर्टच्या सुद्धा टर्मिनल बिल्डिंगचं काम सुरू आहे रडारचं काम सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे एअरपोर्ट आपलं लवकरात लवकर होणार साधारणपदी रडारचं काम सुरू झाल्यानंतर ताबडतोब नाईट लँडिंग सुरू होईल

आपने सपोर्ट किया है एकनाथ शिंदे साहब जो कुछ फाइल करने के तथा हम समर्थन कर रहे हैं भारत के चयन चुनने के लिए देरी क्यों हो रही मैंने बोला ना मराठी में सॉरी हिंदी में जय भाई मैं हिंदी में सही है कि मेरा क्या है <laughs> स्टेटस देखो मेरा कैपेसिटी देखो और मेरा जितना कैपेसिटी है उसके बारे में अगर आप मेरे को सवाल पूछोगे तो मैं उसका जवाब दूंगा अभी रत्नागिरी के बारे में आपने पूछा है लेकिन कोकण में कोकम में डिप्टी सी पद मिलना चाहिए लोगों की मांग है

जर मुख्यमंत्री मोदी यांनी काल राजीनामा दिला तो एकट्याचा राजीनामा नाही आपण काय करतो की राजीनामा तो पूर्ण मंत्रिमंडळाचा प्रोसिजर प्रमाणे राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यानंतर दुसरी एक मुवमेंट राज्यपालांनी केली म्हणजे वाहू मुख्यमंत्री त्यांना नेमले होते बरोबर आहे त्याच्यामुळं चांगला वेळ अवधी आहे त्या अवधीमध्ये नक्की होईल परंतु मंत्रिमंडळाचं फॉर्मेशन जे आहे ते एकटा नेता ठरवून उपयोगाचे नाही तिन्ही नेते एकत्र बसतील आणि त्याच्यानंतर या दोन तीन दिवसामध्ये हा निर्णय लागला

दखल मीच दखल घेत नाही म्हणून त्यांनी मग मला एक प्रश्न विचारला की अमुक अमुक संघटना बांधणीसाठी जिल्हा परिषद अध्यक्ष अमुक अमुक मी त्याच्यावर असं म्हटलं की रवींद्र चव्हाण साहेब काय बोलले असतील तर त्याच्यावर मी बोलतो बोल त्याच्यामुळे ज्यांनी महायुतीमध्ये महायुतीचा उमेदवार पडण्यासाठी प्रयत्न केले त्यांनी जर जिल्हा अध्यक्ष पदासाठी जर काही मागितलं असेल त्याच्यावर मी बोलून त्यांना का मोठं करा आणि मी दखल पण घेतली मला मला इथं भूत माहिती आहे कुठं माझ्या विरोधामध्ये मिटिंग झाली कुठच्या धारेवर मिटिंग झाली कोण कोण तिथे माणसं जमलेली होती कुठं काय झालं ते जागा अजून सांगणं योग्य नाही पण कुठच्या जागेवर काय चर्चा झाली कुठच्या जागेवर जागे कुठच्या फोनवर कोणाला बोलवलं गेलं सगळं मला पण माझा जनतेवर विश्वास होता मतदारांवर विश्वास होता आणि काही लोक माझ्याच तालमीत शिकून तिकडे गेलेले असल्यामुळे मला त्यांचा आवाका पण माहिती होता ते काय करू शकतात म्हणजे तुमच्या लक्षात आलं त्याला स्वाभाविक स्वभाव म्हणायचं की मानसिकता म्हणायची काय म्हणायचं काय तिथं जाते तिथं अशीच परिस्थिती आहे त्यांना समाधान असेल तर आपण काय माझा राष्ट्रीय गेम कोणी करू शकत नाही हे रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या लोकांनी दाखवून दिलंय जे माझा राजकीय गेम करायला येतील त्यांचाच राजकीय गेम कसा होतो हे जनतेला दाखवलं